मध्ये सुपारी वाज आले आणि येत्या तीन दिवसांमध्ये याची नावं जाहीर करणार असं ठीक आहे एक जाहीर करतील आम्हाला आमचा प्रयत्न आहे की बहुजन आघाडीला आमच्या बरोबर घ्यावं राज्यातले वेगळे पक्ष एकत्रितपणाने महाराष्ट्रात लढावे आणि भारतीय जनता पक्षाचा पराभव यावं असं आम्ही सर्वजण एकमत प्रयत्न करतो त्यामुळे त्यांनी केलेल्याही बाकीवर आज भाष्य करणं आवश्यक नाही आम्हाला अपेक्षा आहे की भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी ते आम्हाला साधवित आक्रमक का होत आहेत एवढे दबाव टाकण्यासाठी आक्रमक होत होत आहेत महाविकास आघाडीवर जास्त जागा मिळवण्यासाठी किंवा काय त्यांची अत्यंत बोल्ड स्टेटमेंट्स गेल्या आठवड्याभर सतत सुरू आहेत असेंट तुम्हाला त्यांच्याबद्दल माझं पक्क आहे पण आज सांगण्याची आवश्यकता नाही त्यांच्याबद्दल काही शंका नाही का उपस्थित होत अशा पद्धती कारण मला खात्री आहे की ते आमच्या आघाडीत सहभागी होते